नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी आपण टेस्ट सिरीज घेऊन येणार आहोत. तसेच आत्तापर्यंत झालेल्या प्रश्नांपैकी भरपूर प्रश्न तलाठी भरतीमध्ये पडतात, त्यामुळे आपण दोन हजार एकोणीसपासून झालेल्या प्रश्नांचा सराव या व्हिडिओद्वारे करणार आहोत. त्या अगोदर आपल्याला संपूर्ण जिल्ह्यांची माहिती असायला हवी व त्या जिल्ह्याविषयी परीक्षेमध्ये प्रश्न हमखास पडतात, त्यामुळे प्रथम आपण प्रत्येक जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. तर चला करूया आज आपण जिल्ह्याची माहिती घेण्यासाठी सुरुवात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, प्रत्येक जिल्ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. तर आज आपण प्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. तर चला करूया सुरुवात. बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग दुल जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे पाच हजार दोनशे सात चौरस किलोमीटर. बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे पाच हजार दोनशे सात चौरस किलोमीटर, बरोबर की नाही? तर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या आहे आठ लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकावन्न दोन हजार अकरा सालची. बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या आहे आठ लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकावन्न दोन हजार अकरा सालची. सर्वात दक्षिणेकडील जिल्हा सर्वात दक्षिणेकडील जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे. घनता आहे त्याची एकशे त्रेसष्ट, साक्षरता आहे त्यामध्ये पंच्याऐंशी पॉईंट छप्पन टक्के. बघा मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. सिंधुदुर्ग लोक जिल्ह्याचे क्षेत्रफळ व लोकसंख्या. आता बघूया आपण त्यामध्ये तालुके किती आहेत. तर मित्रांनो, तालुके आहेत आठ. आता ते कोणकोणते आहेत? कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण, देवगड, वैभववाडी, दोडामार्ग. मित्रांनो, जिल्ह्यावरती तलाठी भरतीमध्ये हमखास प्रश्न पडतात, त्यामुळे जिल्ह्याची माहिती घेणे खूप गरजेचे आहे. तर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? आठ तालुके आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. एक वेळेस तुम्हाला तालुके कोणते आहेत विचारले जाऊ शकत नाहीत, परंतु किती तालुके आहेत हा प्रश्न पडतो. आता नद्या नद्या कोणकोणत्या आहेत? शुक, देवगड, कर्ली, आचरा, तेरेखोल. बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नद्या किती आहेत? पाच दिलेल्या आहेत. शुक, देवगड, कर्ली, आचरा, तेरेखोल.
आता किल्ले किल्ले किती आहेत? सिंधुदुर्ग कुर्टे बेटावर. बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग हा किल्ला आहे, तो कोठे आहे? कुर्टे बेटावर. बघा मित्रांनो, असा प्रश्न नक्की पडतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुर्टे बेटावरती कोणता किल्ला आहे किंवा सिंधुदुर्ग किल्ला कोणत्या बेटावरती आहे, असा प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येतो. तर लक्षात ठेवा, सिंधुदुर्ग किल्ला कुर्टे बेटावर आहे. विजयदुर्ग, पद्मदुर्ग, रांजणा, मनोहरगड, रामगड, यशवंतगड. बघा, जिल्ह्याची क्षेत्रफळ, लोकसंख्या, किल्ले, नद्या, तालुके अशी माहिती महत्त्वाची आहे. अजूनसुद्धा इतर माहिती विचारू शकतात जिल्ह्याविषयी. आता बघा, इतर माहिती काय आहे? सिंधुदुर्ग किल्ल्यात शिवछत्रपतीचे मंदिर छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले. बघा, सिंधुदुर्ग जिल किल्ल्यात शिवछत्रपतीचे मंदिर कोणी बांधले? राजाराम महाराजांनी बांधले. असा पण प्रश्न येऊ शकतो, राजाराम महाराज यांनी शिवछत्रपतीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात बांधले? तर कोणत्या जिल्ह्यात बांधले? सिंधुदुर्ग जिल्ह्यात बांधले. बघा, ह्या माहितीवरून तुम्ही प्रश्न तयार करा. म्हणजे जर प्रश्न तुम्ही तयार केले तर तुम्हाला आपोआप जिल्ह्याविषयी माहिती समजणार आहे. आता बघा, जांभी, मृदा, गेरू, रंग व शिरगोळा, रांगोळीचा दगड. म्हणजे इतर काय काय माहिती आहे? जांभी, मृदा, गेरू, रंग व शिरगोळा, रांगोळीचा दगड. बघा मित्रांनो, आपण जिल्ह्याची माहिती सुरू केली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की छत्तीस जिल्ह्याची माहिती आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत. आता बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पिके उत्पादन म्हणजे पिके कोणकोणती मिळतात असा पण प्रश्न येतो बरं का बाळांनो. बघा आता, काजू, आंबा, नारळ, सुपारी, भात, नाचणी. बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पिके कोणकोणते असतात? काजू, आंबा, नारळ, सुपारी, भात, नाचणी. बघा दुसरा आंबोली. आंबोली हे काय आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक निसर्गरम्य थंड हवेचे ठिकाण आहे. त्याला काय म्हणतात? महाराष्ट्राचे मावसिनराम. बघा मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राचे मावसिनराम कशाला म्हणतात असा प्रश्न हमखास येतो. आता सोपं विचारायचं सोडून दिलेलं आहे टी सी एसनं, परंतु महाराष्ट्राचे मावसिनराम कोणत्या जिल्ह्यास म्हणतात किंवा कोणत्या भागाला म्हणतात? तर कुठलं? आंबोली हे कुठल्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. ते काय आहे? निसर्गरम्य थंड हवेचे ठिकाण आहे. बघा मित्रांनो, एका वाक्यामध्ये किशी किती प्रश्न तयार होतात. महाराष्ट्राचे मा मावसिनराम कोठे आहे? आंबोली हे काय आहे? आणि आंबोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे?
महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प जमसांडे देवगड येत आहे. बघा आता ह्यावरती सुद्धा प्रश्न हमखास येतो. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोठे आहे? जमसांडे देवगड येथे. बघा, किंवा जमसांडे देवगड येथे कोणता विद्युत प्रकल्प आहे किंवा प्रकल्प आहे? तर पहिला पवन विद्युत प्रकल्प किंवा महाराष्ट्रातील कितवा प्रकल्प आहे असा पण प्रश्न येतो. बघा किती प्रश्न तयार होतात एका वाक्यामध्ये, तीन ते चार प्रश्न तयार होतात. त्यामुळे तुम्ही ही माहिती पूर्णपणे तुमच्या वहीमध्ये नोट करून घ्या किंवा तुम्ही हे पाठच करून ठेवा, कारण की अशी माहिती प्रत्येकाला परीक्षेमध्ये येते. आणि जर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून फॉर्म भरणार असाल तर नक्कीच पाठ करा. आता महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा सागरी उद्यान. बघा आता सिंधुदुर्गला काय म्हणतात? महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणतात किंवा सागरी उद्यान म्हणतात. तर लोह खनिजाच्या खाणी कोण कोठे कोठे आहेत? रेडी तालुका वेंगुर्ला, म्हणजे हे रेडी तालुका वेंगुर्ला कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आता बॉक्साईट आंबोली, अब्रक, कुडाळ. आता बॉक्साईट कुठे आहे? आंबोली येथे आहे. अब्रक कित कुठे आहे? कुडाळ येथे आहे. बघा मित्रांनो किती प्रश्न तयार होतात. आता रेडी या बंदरातून लोह जपानला निर्यात केले जाते. बघा रेडी या बंदरातून लोह जपानला निर्यात केले जाते. आता असा पण प्रश्न परीक्षेला येऊ शकतो, लोह जपानला कोठून निर्यात केले जाते? रेडी या बंदरातून. किंवा असा पण प्रश्न पडतो की रेडी या बंदरातून काय निर्यात केले जाते? लोह निर्यात केले जाते. कोठे केले जाते? जपानला केले जाते. बघा किती प्रश्न तयार होतात. त्यामुळे आपण जिल्ह्याची थोडक्यात आणि सोपी अशी माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेऊन आलो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती पाठ करा. पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती गोळा करण्यापेक्षा ही थोडक्यात थोडकी माहिती पाठ करून ठेवा, तुम्हाला ह्यावरती हमखास क्वेश्चन येतात. आता बघा कुडाळ ते सिंधुदुर्ग हनुमंते घाट. बघा कुडाळ ते सिंधुदुर्ग कुठे आहे? त्यातून कोणता घाट वाहतो? हनुमंते घाट. घाटावरती पण प्रश्न हमखास असतात. मालवण कोल्हापूर, तर तिथून कोणता घाट जातो? फोंडा घाट. बघा घाटावरती प्रश्न येतो, फोंडा घाट कुठून जातो? मालवण आणि कोल्हापूर. आणि कशासाठी प्रसिद्ध आहे? मधासाठी प्रसिद्ध आहे. आता कर्ली नदीवर टाळंबा महत्त्वाचा प्रकल्प, तालुका कुडाळ. आता कर्ली नदी कुठे आहे? तालुका कुडाळ येथे. त्यावन त्यामध्ये कोणता प्रकल्प आहे? टाळंबा. बघा मित्रांनो किती प्रश्न तयार होतात. मत्स्य व्यवसाय शिरोड व मालवण मिठागरी. बघा मित्रांनो मत्स्य व्यवसाय कुठे चालतो? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिरोड व मालवण मिठागरी. बघा किती प्रश्न तयार झाले. आता इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये शिरोडे व या ठिकाणी झालेला मिठाचा सत्याग्रह. बघा आता बघा इतिहासात जावा, एकोणीसशे तीसमध्ये शिरोडे या ठिकाणी झालेला मिठाचा सत्याग्रह. मिठाचा सत्याग्रह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोठे झाला? शिरोडे या ठिकाणी. किती साली झाला? एकोणीसशे तीस साली. म्हणजे किती प्रश्न तयार होतात बघा. आता पोंभुर्ली दर्पणकार बाळशास्त्री जांभेकराचे जन्मगाव. आता पोंभुर्ली हे काय आहे? बाळशास्त्री जांभेकराचे जन्मगाव आहे. बघा, इतिहासावर येते, मराठी व्याकरणामध्ये सुद्धा प्रश्न असे येतात. बाळशास्त्री जांभेकराचे जन्मगाव कोणते? पोंभुर्ली. ते काय, त्यांनी काय लिहिले? दर्पणकार होते ते. सावंतवाडी हे लाकडी खेळणीसाठी व लाखापासून शोभेच्या वस्तू निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. बघा आता मित्रांनो, सावंतवाडीसुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे? लाकडी खेळणीसाठी व लाखांपासून शोभेच्या वस्तू निर्मितीसाठी सावंतवाडी हे गाव प्रसिद्ध आहे. आता बघा, दुसरा मुद्दा आहे एन एच सतरा पनवेल कोची या जिल्ह्यातून जाते. बघा, एन एच पनवेल कोची या जिल्ह्यातून जाते, म्हणजे महामार्ग आहे एन एच सतरा पनवेल या कोची या जिल्ह्यातून जातो. बघा मित्रांनो, पुन्हाही एकदा माहिती नीट व्यवस्थित बघा व तुम्हाला वाटल्यास तुम्ही लिहून काढू शकता, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा जिल्हा घेऊन येत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.